SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
मुठभर कामाचा गावभर गवगवा करणारे आपण नेहमी पाहत असतो. प्रसिद्धी माध्यमांतील काही महाभाग तर स्वतःलाच देवदूत समजून मोबाईलच्या कॅमेऱ्यात मदत करतानाचा व्हिडिओ तयार करतात. मात्र आम्ही आज आपणाला सिन्नर तालुक्याच्या एका देवदूताची ओळख करून देत आहोत, जे प्रसिद्धीपासून नेहमी लांब राहत असून केवळ बुडत्याला आधार तसेच अपघातग्रस्तांना मदत करून शेकडोंच्या आयुष्यातले ते देवदूत बनले आहेत. कोण आहेत ही व्यक्ती? चला आपण बघूया.
अपघातग्रस्तांच्या मदतीला जणू देवदूतासारखे धावून जाणारे राष्ट्रपतीपद विजेते तालुक्यातील बेलू येथील गोविंद तुपे. गोविंद तुपे हे गेल्या अनेक वर्षापासून जोखमीचे कार्य करतात. आतापर्यंत त्यांनी तब्बल 1735 मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. 60 बुडणाऱ्या व्यक्तींना तर 80 अपघातग्रस्त व्यक्तींचे त्यांनी प्राण वाचवले आहे. विहीर, धरण, नदी यांच्या पात्रातून काढलेल्या मृतदेहांच्या अंगावरील सोन्यांची दागिने परत देण्याचे प्रामाणिक काम गोविंद तुपे यांनी केले आहे. आजच्या काळात कुणीच कुणाला विनामूल्य मदत करत नाही असेच चित्र आहे. त्यात नेहमी स्वार्थ जपला जातो. मात्र गोविंद तुपे हे विनामूल्य स्वतःच्या जीवाची बाजी लावून मोठ्या धाडसाने बुडणाऱ्यांसाठी आधार ठरत आहे. पोलिसांना देखील ही व्यक्ती नेहमी मदत करत आहे. माणसातील या देवदूताचे अनेक ठिकाणी कौतुक झाले आहे. 2016मध्ये राष्ट्रपतीने देखील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्रदान केला. तर तत्कालीन जिल्हाधिकारी राधाकृष्णन बी यांनी बी तेव्हा एक स्कुबा डायव्हिंग सेट खरेदी करण्यासाठी 2.5 लाखांचा निधी दिला होता. मात्र त्यांच्या या कार्यासाठी शासनाचा कुठलाच पाठबळ नसताना त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी सिन्नर तालुक्यातील शिवडे गावातील रहिवासी नागरिक आहे. तरी मी तुमच्या समोर आज एक बुडत्यांच्या देवदूताची व्यथा मांडत आहे. गोविंद लक्ष्मण तुपे असे त्यांचे नाव आहे. त्यांचे कर्तृत्व म्हटलं तर ते बुडत्या लोकांना पाण्यातून काढण्याचे काम, रात्री अपरात्री, रात्री कुठे अपघात घडो, कोणी पाण्यात बुडालं त्यांना कॉल आला त्या मिनिटाला ते तिथं पोहोचणे, स्वतःच्या गाडीवर स्वतःचं पेट्रोल स्वतःच्या खर्चाने तिथपर्यंत जाऊन तो व्यक्ती वाचला असेल तर त्याला बाहेर काढणे किंवा मृतदेह बाहेर काढणे अशा प्रकारचे काम ते करतात. तसेच रस्ते अपघात सुद्धा असो, रस्ते अपघातांमध्ये सुद्धा मदत, वेळेवर कोणाला दवाखान्यात नेणं अशा गोष्टी भरपूर प्रमाणात त्यांनी काम केलेले. असे त्यांचं भरपूर कार्य आहे. तरी त्यांना शासनाने त्याची दखल घ्यावी थोडी. आपले प्रांत अधिकारी, तहसीलदार या सर्वांनी तसे शिफारस वरती केलेलीच आहे त्यांना काही मदत मिळण्याकरता व त्यांनी थोडी अजून जास्त दखल घ्यावी या गोष्टींमध्ये. याकरता मी आज त्यांच्या व्यथा अशा मांडत आहे की त्यांना आज घरची परिस्थिती त्यांची हालाकीची, ते काही काही मोठ्या घरातले नाही, शेतकरी कुटुंबातील एक सर्वसाधारण नागरिक आहे. तरी सरकारनी, राज्य सरकारने केंद्र सरकारकडे मागणी करावी की त्यांना पद्मश्री हा पुरस्कार मिळावा, जेणेकरून त्यांच्या कार्याला काहीतरी लौकिक मिळेल. नुसतंच ते कार्य करताय म्हणजे ते काही त्यांना आशा नाही काय नाही, ते एकदम असे भावनेपोटी काम करताय, लोकांच्या भावना बघताय, फक्त कोणी बुडाला पाण्यात तर त्याला वाचवताय. तर तेच सर्वसामान्य लोकांनी पण ते डोक्यात धरावं व शासनाकडे मागणी करावी की एक गरीब माणूस आहे, कोणाकरता धावून जातोय, त्यांच्याकरता काहीतरी मदत होईल असं बघावं व सर्वांनीच आपल्या परीने प्रयत्न करावे की राज्य सरकारला, केंद्र सरकारकडे त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळण्याकरता शिफारस करावी. सर्व स्तरातून नागरिक असतील किंवा राजकीय कोणी असतील अधिकारी, शासकीय अधिकारी असतील, सर्वांनीच मागणी करावी. व आमच्या गावाच्या वतीने, आमच्या पंचक्रोशीच्या वतीने एवढंच सांगतो की आमच्या पंचक्रोशीत कुठेही अपघात हो किंवा कोणी प्राणी सॉरी कोणी व्यक्ती पाण्यात बुडाली, रात्री अपरात्री कधी पण ही व्यक्ती धावून येते, निस्वार्थ धावून येणारी व्यक्ती आहे. तरी आमच्या सर्वांच्या वतीने केंद्र सरकारकडे ही मागणी, राज्य सरकारकडे मागणी की त्यांनी केंद्र सरकारकडे अशी शिफारस करावी की यांना पद्मश्री पुरस्कार मिळावा.
मी गोविंद लक्ष्मण तुपे, मुक्काम बेलू, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून मी गेली 35 वर्षापासून हा माझा निस्वार्थ सेवा देण्याचा संकल्प मी मनाशी एक सावरकर हेच माझे आराध्य दैवत, हेच माझे गुरु, ही प्रेरणा माझ्या आत्मसात करून मला वेळोवेळी जे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जो मला जो योगदान दिलं ह्या कार्यासाठी, जे माझं बळ वाढवलं, ते अनमोल बळ मी सन्मानात न राहता राष्ट्रपती पदक 2016 साली मला प्राप्त झालेलं आहे. हे सर्व नाशिककरांना हा माझा सन्मान नसून हा सर्व आपल्या भारतीयांचा सन्मान आहे. हे मी स्वप्न उराशी बाळगून कोकाटे साहेबांनी जे मला योगदान दिलं, मला त्यांनी स्वतः 50,000 रुपयाच्या पानबुडीसाठी स्वतः त्यांनी कलेक्टर साहेबांना भेटून तो ड्रेस मला मंजूर करून दिला आणि तो मंजूर केल्यानंतर त्याच्यात गॅस भरण्यासाठी खूप शासनाचे मला उंबरठे जुळवावं लागले. कारण जिथं आपत्ती घटना घडते तिथंच माझं जाणं हे माझं आराध्य दैवत, तर मला तिथे जाणं आणि सेवा देणं हा माझा धर्म. मी कुठेही मान सन्मानात जर आता किंवा कुठं असं काही मी मला एवढंच पाहिजे मानधन, तो कुठं काय पाहिजे, मी कुठेही कोणाचा एक रुपयाचा अपेक्षा करेल नाही. पण मला जे कोकाटे साहेबांनी जो वेळोवेळी योगदान दिलं माझ्या गरीब कुटुंबाला परिस्थिती पाहून, तर त्यांनी ते आताच मला 10,000 रुपयाचं हे कॉम्प्रेसर आहे, हे कॉम्प्रेसरची आवश्यकता होती, कारण जेणेकरून मला त्या त्या सिलेंडर टँक मध्ये हवा भरण्यासाठी ही पिनची आवश्यकता होती. मी वेळोवेळी शासकीय अधिकाऱ्यांच्या वेळोवेळी त्यांच्या संपर्कात राहून मला ही कुणीतरी उपलब्ध करून देईल कॉम्प्रेसर मशीन, पण मला अजून कुठलंही त्याचं ठोस असं उत्तर आलं नाही. पण मग कोकाटे साहेबांना मी विनंती केली, साहेब तुम्ही काही करा, मला आत्मविश्वास होता कोकाटे साहेब माझी दखल घेतील. तर त्यांनी मला लगेच तात्पुरता हजाराची मदत करून तर हे कॉम्प्रेसरसाठी जे हवा भरण्यासाठी हे जे कनेक्टर पिन आहे, हे कनेक्टर आहे, हे मला ताबडतोब लगेच त्यांनी कुरिअरना बोलावून मुंबईतून ते रवाना करून माझ्या स्वाधीन दिलेले लगेच. आणि मी त्याचा आता जनतेशी मला खूप मोठा असा जनतेला मदत करण्यासाठी खूप मोठा याचा फायदा होईल आणि जनतेला कुठेही असं अशक्य काम आहे तिथं शक्य करून दाखवल्याशिवाय मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहील, हाच माझा शब्द.